ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दसऱ्यानिमित्त जयसिंगपुरात ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी उत्साहात. विजयादशमी दसऱ्यानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यानंतर येथील राजर्षी शाहू महाराज दसरा चौक स्टेडियमवर पारंपरिक पद्धतीनं सोनं लुटण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाची पालखी सायंकाळी पाच वाजता मंदिरातून प्रारंभ झाला. पालखीचे पूजन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते झाले. यावेळी दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील, मुख्य अधिकारी तथा प्रशासक टीना गवळी, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, देवालय ट्रस्टचे अध्यक्ष शामराव बंडकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यानंतर महाआरती होऊन पारंपरिक पद्धतीनं वीरेंद्रसिंह निकम सरकार यांनी पालखी उचलली. शहरातील प्रमुख मार्गावरून सवाद्य पालखी मिरवणुकीला प्रारंभ झाला. पालखी मार्गावर सुहासनींनी पालखीला पाणी घालून औक्षण करून दर्शन घेतलं. राजर्षी शाहू महाराज दसरा चौक स्टेडियम येथे पालखी मिरवणूक आल्यानंतर मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांच्या हस्ते आपट्याच्या पानाची पूजा आणि संजय पाटील यड्रावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवल्यानंतर शहर आणि परिसरातून जमलेल्या पारंपरिक पद्धतीनं आनंद लुटला. यावेळी माजी नगरसेवक राहुल बंडकर, महेश कलगुटगी, अशोकराव कोळेकर, बजरंग खामकर, अर्जुन देशमुख, दादा पाटील चिंचवाडकर, संजय पाटील कोथळीकर, ट्रस्टी अमरसिंह निकम, राजेंद्र दैंगडे, राजेंद्र शहापुरे, संभाजी मोरे, गजानन आंबेकर यांच्यासह सर्व ट्रस्टी व राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.